हक्कसोड प्रमाणपत्रावरून फेर घेऊन उतार्यावर नाव लावण्यासाठी 2000ची लाच स्वीकारताना तलाठी गोविंद रामचंद्र सब्बनवाड याला बुधवार तारीख 6 रोजी रंगेहात पकडण्यात आले आहे. सदरची कारवाई ही छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार अंचलगाव येथील तलाठी असलेले सब्बनवाड हे मूळचे लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील सुकणी गावचे रहिवासी असून सध्या ते पडेगाव येथील ताराराम सोसायटी येथे राहतात. तक्रारदार यांची बाबुतेल गावात गट क्रमांक 242मध्ये वडिलोपार्जित 52 आर क्षेत्र आहे. या जमिनीवरील हक्कसोड प्रमाणपत्रावरून फेर घेऊन आईच्या नावाने उतार्यावर नाव लावण्यासाठी तक्रारदाराने 18 सप्टेंबर 2023 रोजी कागदपत्रांची फाईल सब्बनवाड यांच्याकडे दिली होती. मात्र हे काम करण्यासाठी त्यांनी 2000 रुपयांची लाच मागितली. तक्रारदाराने लाच न देता थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे तक्रार केली. त्यानुसार बुधवारी लोणी खुर्द येथे एका झेरॉक्स दुकानात सापळा रचण्यात आला. या ठिकाणी सब्बनवाड यांना लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणात शिऊर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. ही कारवाई पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे, उपअधीक्षक बाळासाहेब शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक सुरेश नाईक नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वाल्मिक कोरे, अंमलदार भीमराज जिवडे, राजेंद्र जोशी, प्रकाश डोंगरदिवे यांच्या पथकाने केले आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.